साक्षी कांबळे तृतीयपंथी यांचा प्रभाग क्रमांक 3 मधून उमेदवारी अर्ज दाखल. तृतीयपंथी व सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी लढणार साक्षी कांबळे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 3 क गटमधून तृतीयपंथी महिला उमेदवार विकास कांबळे उर्फ साक्षी कांबळे यांनी आपला उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केला आहे. यावेळी त्यांनी तृतीयपंथी समाजाच्या समस्या सोडवण्यासाठी आणि प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांच्या मूलभूत हक्कासाठी आपली उमेदवारी असल्याचे स्पष्ट केले. साक्षी कांबळे म्हणाल्या की तृतीयपंथी समाजाला आजही अनेक सामाजिक, आर्थिक आणि प्रशासकीय अडचणींना सामोरे जावे लागते. या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी मी आयुष्यभर लढेन. तसेच प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिकांचे रस्ते, लाईट, गटार, पाणी पुरवठा आणि इतर मूलभूत गरजांचे प्रश्न सोडवण्यासाठी हे माझे प्रमुख उद्दिष्ट आहे. प्रभाग क्रमांक 3 क गटमधून त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला असला तरी भाजपकडून उमेदवारी मिळण्याचे संकेत मिळत असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे उमेदवारी अर्ज दाखल करताना भाजपचे ज्येष्ठ नेते व आमदार सुरेशभाऊ खाडे हे स्वतः उपस्थित राहून साक्षी कांबळे यांच्यासोबत निवडणूक अधिकाऱ्यांकडे अर्ज सादर करण्यात आला. तृतीयपंथी उमेदवाराच्या या उमेदवारीमुळे प्रभाग क्रमांक 3 मधील निवडणूक चुरशीची ठरण्याची शक्यता असून सामाजिक समावेशन आणि समान हक्काच्या मुद्द्यावर नव्याने चर्चा सुरू झाली आहे.
नमस्कार, मी विकास यमनवा कांबळे उर्फ साक्षी, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका हद्दीतील 2026 निवडणुकी मी एकमेव तृतीयपंथी आज महानगरपालिकेत अर्ज दाखल सादर केला आहे आणि माझ्या समाजाचे लोकांसाठी प्रत्येकांच्या घरोघरी जाऊन त्यांचा प्रश्न सोडवायचं काम आम्ही करणार आणि अनेक समाजाच्या लोकांसाठी पण करणार, अशी जिद्द ठेवून मी लढणार. ओके, काय बोलायचं? मी प्रभाग क्रमांक 3मधून इच्छुक उमेदवार आहे आणि माझ्या तृतीयपंथींना न्याय मिळवून द्यावे आणि त्यांचे प्रश्न सोडवणे माझं उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मी निवडणुकी लढणार आणि अनेक सर्व नागरिकांना सर्व नागरिकांचं पण प्रॉब्लेम सामान्य नागरिकांचा पण प्रश्न सोडवून आम्ही देणार. गटारी, रोड, पाणी, लाईट हे सगळं प्रश्न सोडवणार, एवढंच विनंती. आणि.